तिकीट कापलं आणि भाजपच्याच एका निष्ठावान कार्यकर्त्याचा संयम तुटला हडपसर विधानसभा मतदारसंघाचे भाजप झोपडपट्टी आघाडीचे अध्यक्ष युवराज कुचेकर थेट भाजपच्या नेत्यांवरच भडकले बरं ते एवढ्यावरच थांबले नाही त्यांनी शाप देखील दिला युवराज कुचेकर भारतीय जनता पार्टीचा हडपसर विधानसभेचा झोपडपट्टी आघाडीचा अध्यक्ष जवळ भारतीय जनता पार्टीमध्ये बावीस वर्ष झाले मी कार्यकर्ताय एक निष्ठेन राहतोय पण माझा पूर्ण अन्याय झालेला आहे की डायरेक्ट आयत काँग्रेसचे उमेदवार आमच्या बोकडे आणून ठेवलेले आहेत आम्ही जे पक्षात काम केलेलं आहे त्याचा आम्हाला काय पक्षाने आम काय फळ दिलं नाही काय नाही आमदारांनी सांगितलं त्या मुरल्यांना मोवळणी केलंय मुरल्यांना म्हणला की तुमच्या योगशांना टिळेकरणी के केलंय आम्ही ज्या ज्या ज्याच्याकडून न्याय मागायला गेलेलोय आमच्याकडं आम्हाला काय न्याय ना भेटला नाही आम्हाला फक्त निष्ठावंतांना काय दिलंय कि उपऱ्या लोकांचं संडासाचं ढोंगण धुवायला पाणी दिले की आम्ही जाऊन ढोंगण त्यांचं धुवायचं आम्ही काय करायचं पक्ष आम्ही वाढवलाय वाल्यांनी वाढवला नाहीये पक्ष कार्यकर्ते मजबूत नव्हते का हे अन्याय झालेला आहे अक्षरशः झाले ना चुकीचं झालेले मी तर काय पेटवून घेणार नाही पण ही आपाप पेटणार आहे का की बीजेपीचे जे आहेत उमेदवार ते शंभर टक्के नाही एकशे दहा टक्के पडणार आहे आणि हा शब्द माझा एका महागाचा आहे मर्याय लक्ष्म जय मांगेर बाबा जय लवजी